सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक स्वामी भक्ताला असं वाटतं की आपण कोणती तरी सेवा म्हणजे एक तरी सेवा, स्वामींची एक तरी सेवा आपण आपल्या घरामध्ये नक्कीच करावी. पण आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून किंवा आपण जे आपल्यावर ज्या जबाबदाऱ्या असतात किंवा आपण जे बाहेर नोकरी करत असतो, जॉब करत असतो, की ह्यातून आपल्याला स्वामी सेवेसाठी वेळ मिळत नाही. आणि आपली मनातून खूप इच्छा असते की दत्त जयंतीच्या आधी आपण स्वामींच्या सेवेमध्ये एक खारीचा वाटा तरी आपण प्रत्येकानं द्यावा, की आपण थोडी तरी का होईना स्वामींची सेवा नक्कीच करावी. पण त्यांना सेवेसाठी वेळच मिळत नाही. तर अशा स्वामी भक्तांना ज्या सेवा करणं घरामध्ये शक्य होईल त्यांनी खरंच मी मनापासून सांगते त्या सेवा नक्कीच करा. कारण ह्या दिवसांमध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि ह्या सेवा आपल्या दत्त महाराजांपर्यंत आणि स्वामींपर्यंत नक्कीच पोचतात. तशा आपण इतर वेळेला केलेल्या ज्या पण सेवा असतात त्या आपल्या स्वामींपर्यंत नक्कीच पोचतात. पण ह्या दिवसांमधल्या सेवा ह्या खूप प्रभावी सेवा असतात आणि दत्त जयंतीच्या आधी नक्कीच स्वामी भक्तांना ज्या सेवा शक्य होईल त्या सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत जे 21 अध्यायांचा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचं पारायण आपल्याला आपल्या घरामध्ये 7 दिवसाचं करायचं आहे. तर हे पारायण घरामध्ये करताना हे पारायणचे नियम काय आहेत, पारायण कधीपासून सुरू करायचं, पारायण करत असताना छोटे मोठे कोणते असे नियम पाळायचे आहेत की जेणेकरून आपली जी इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. हे बघा, श्री स्वामी चरित्र हा जो 21 अध्यायांचा ग्रंथ आहे ना, ह्या ग्रंथाचं जो पण भक्त नियमित पठण करतो ना, त्याच्या आयुष्यातील जे पण संकट असतं, ज्या पण समस्या असतात, त्यातून स्वामी महाराज त्याला नक्कीच मार्ग दाखवतात. तुमच्या आयुष्यात माणूस म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यात खूप अशा समस्या असतात, संकट असतात. आपण दररोज प्रत्येक समस्येला, संकटाला सामोरं जात असतो आणि त्यातून आपण आपल्या स्वामींवर विश्वास तर ठेवत असतो, स्वामींची सेवाही करत असतो. पण प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात एक नेहमी विश्वास असतो की आपल्यावर किती जरी संकट आली, किती जरी प्रॉब्लेम आली आणि किती जरी आपल्याला समस्या जरी आल्या आपल्यावर, तरीसुद्धा ह्या समस्येतून, ह्या संकटातून बाहेर काढणारे हे आपले स्वामीच आहेत. यासाठी आपण स्वामी महाराजांची थोडी का विना सेवा ही आपल्या हातून नक्कीच होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेला आपल्यावर असे संकट येतात, अडचण येतात, त्यावेळेला आपण केलेल्या सेवेचं फळ हे तेव्हा आपल्याला मिळत असतं. यासाठी ज्या पण स्वामी भक्तांना नोकरी करतात किंवा बाहेर जॉबमुळे, घरातल्या कामांमुळे, कुटुंबाच्या जबाबदारीमुळे ते जॉबमध्ये खूप असे व्यस्त आहेत की त्यांना स्वामींची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही. आजकाल धावपळीच्या जगामध्ये तर आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. तरीसुद्धा त्या स्वामी भक्तांनी नक्कीच वेळात वेळ काढा आणि हे 7 दिवसाचं तुम्हाला ज्या सेवा शक्य होतील त्या सेवा करा, पण आज मी तुम्हाला 7 दिवसाचं श्री स्वामी चरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे हे सांगणार आहे. ज्यांना ही सेवा शक्य होईल त्यांनी ही सेवा सुद्धा घरामध्ये करा. 7 दिवसाची सेवा आहे आणि तुम्ही जर जॉब करत असाल तर जॉब हा आपला दिवसभर असतो. बघा, आपण सकाळी 10चं टायमिंग असतं जॉबचं आणि संध्याकाळी आपलं 6 किंवा 7पर्यंत आपण घरी येतो, किंवा काही जणांचं सकाळी 8चं टायमिंग असेल तर आपण ह्या सेवा आपल्याला जर खरंच मनापासून इच्छा असेल ना सेवा करण्याची, प्रत्येक स्वामी भक्ताला आतून खूप वाटतं की मला स्वामींची सेवा करायची आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला वाटत असतं, कारण मी पण एक स्वामी भक्त आहे. पण आपण किती जरी प्रयत्न केला तरी सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही सेवेसाठी आणि आपल्याला समजत नाही की मी दिवसभर एक एवढी व्यस्त असते, एवढ्या नोकरीमधून किंवा जॉबमधून मला बाहेर जॉब करणं किंवा काम करणं हे तर खूप गरजेचं, कारण कुटुंबाच्या जबाबदारी त्या व्यक्तींवर असतात. पण त्यातून त्याची खूप तळमळ असते, महिलांची सुद्धा खूप तळमळ असते, कारण घरातले थोरा मोठे त्यांच्यावर जबाबदारी असते. घरातलं सर्व सांभाळून सुद्धा काही महिला ह्या बाहेर जॉब नोकरी करत असतात आणि त्यांना सुद्धा खूप असं वाटतं की मलाही स्वामींची सेवा करायची आहे. स्वामी महाराजांना सर्व गोष्टी दिसत असतात. त्यामुळं ह्या अशा स्वामी भक्तांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमची जर खरं मनापासून इच्छा असेल तर तुम्ही हे 7 दिवसाचं श्री स्वामी चरित्र ग्रंथाचं पारायण करा. तुम्हाला पारायण करण्यासाठी वेळ कधी मिळेल हे सुद्धा मी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमार्फत सांगेन. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत हा 21 अध्यायांचा ग्रंथ. नवीन स्वामी भक्त माझा जर व्हिडिओ बघत असतील किंवा जे जुने स्वामी भक्त असतील बघा, स्वामी सेवेकरी असतील, तर नवीन स्वामी सेवेकरांना मी सांगते की तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचा हा प्रभावी ग्रंथ 21 अध्यायांचा आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्राच्या स्टॉलवर सुद्धा मिळेल किंवा तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणावरून सुद्धा घेऊन येऊ शकता. आता तुम्हाला प्रथम मी एक गोष्ट सांगते बघा, ह्या ग्रंथामध्ये ना खूप अशी ताकद आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हे इतकं त्याचं म्हणजे स्वामींच्या लीला, स्वामींचे जे पण अद्भुत लीला होत्या, स्वामींचे जे अनुभव होते, स्वामींनी जे त्यांच्या लीला दाखवल्या होत्या, स्वामींचं पूर्ण जीवनाचं वर्णन ह्या श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये केलेलं आहे. त्यामुळं ह्या ग्रंथाचं पठण ना ज्या पण घरात होतं ना त्या घरामध्ये ज्या पण नकारात्मकता असतात, त्या घरामध्ये ज्या पण वाईट शक्ती असतात त्या सर्व बाहेर निघून जातात. त्या कुटुंबाची प्रगती होत जाते, त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येत जाते, कारण त्या घरामध्ये प्रत्यक्षात श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण होत असतं. आणि जेव्हा ती व्यक्ती त्या एका जरी घरातल्या व्यक्तीनं ह्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपल्या घरामध्ये जर केलं ना तर त्यातले जे शब्द असतात ते प्रत्येक व्यक्तीच्या कानावरती पडत जातात, त्यामुळे त्या प्रत्येक व्यक्तीच्या मनावर एक सकारात्मक परिणाम होत जातो. त्यासाठी मला तुम्हाला एवढंच सांगायचं स्वामी भक्तांनो, तुम्हाला काही जर जमत नसेल ना, कुठल्या सेवा जर जमत नसतील तरीसुद्धा ती तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्यायांच्या ग्रंथाचं 7 दिवसाचं पारायण तुम्ही नक्कीच घरामध्ये करा. नियमाटी जास्त नाहीत, नियमाटी फक्त 2 ते किंवा 3च नियम आहेत या गोष्ट पारायणसाठी, पण तुम्ही पारायण चुकवू नका. तुम्ही ह्या सेवा तुम्हाला दत्त जयंतीच्या आधीपासून सुरू करायची, म्हणजे दत्त जयंती निमित्त सुरू करायचं आहे. किंवा ज्या स्वामी भक्तांना असं वाटेल की तुम्ही जर माझा व्हिडिओ हा थोडा लेटला बघितला असेल किंवा जास्त वेळानं बघितला असेल किंवा आज बघितला असेल किंवा तुम्ही ज्या पण दिवशी माझा हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल तेव्हा जरी तुम्ही एखादा गुरुवार जरी बघून ना 7 दिवसाचं घरामध्ये जरी पारायण केलं ना तरी चालेल. पण दत्त जयंतीच्या आधी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला असला आणि दत्त जयंतीसाठीच मी हा आजचं तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचवते, कारण प्रत्येक स्वामी भक्ताला प्रत्येक प्रकारे सेवा करता यावी एवढंच मला वाटतं. म्हणून मी प्रत्येक वेळेला प्रत्येक माझे व्हिडिओ बघा तुम्ही चॅनलवरती, मी प्रत्येक सेवा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत गेले की तुम्हाला जी पण सेवा शक्य होईल तुम्ही दत्त जयंतीच्या आधी नक्कीच करा. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की श्री स्वामी चरित्र सारामृत या 21 अध्यायांचा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ तुम्ही तुमच्या आपल्या घरी मागवायचा आहे. तर प्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की ह्या अध्यायांसाठी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे का? तर बघा, पूजा मांडणी ह्या अध्यायांसाठी म्हणजे ह्या पारायणासाठी करायची नाही. तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल तर तुम्हाला पूजा मांडणी करून जर हे पारायण घरामध्ये करायचं असेल श्री स्वामी चरित्र सारामृताचं, तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची हे सुद्धा सांगेन तुम्हाला एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परंतु या पारायणासाठी पूजा मांडणी जरी नाही केली तरीसुद्धा चालू शकते. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की तुम्ही कधीपासून पारायण सुरू करायचं आहे. आता आपल्याला 7 दिवसाचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे दत्त जयंतीच्या आधी. तर दत्त जयंतीच्या आधी तुम्ही 7 दिवस धरा, म्हणजे आता 28 तारखेपासून आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणला सुरुवात होत आहे आणि हा पारायणचा सप्ताह काळ आहे. 4 डिसेंबरला आपल्या पारायण समाप्त होते, म्हणजे शेवटचा अध्याय आपण 4 डिसेंबरला वाचून आपले होणार आहेत. पण आपण दत्त जयंती किंवा पारायणची जी गुरुचरित्र पारायणची जी सांगता आहे, उद्यापन आहे, हे आपण 5 डिसेंबरलाच करणार आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही 29 तारखेपासून जरी सेवा 7 दिवसाची सेवा घेतली, ही श्री स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायाला जर तुम्ही 29 तारखेपासून जरी सुरुवात केली तर तुमची दत्त म्हणजे आपल्या केंद्रामध्ये ना आपण 5 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करणार आहे. पण कॅलेंडरनुसार म्हणजे महालक्ष्मी कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही 4 डिसेंबरलाच येते, पण 4 डिसेंबरला आपलं पोथी वाचन होतं आणि उद्यापन हे आपण 5 डिसेंबरला करणार, त्यासाठी 5 डिसेंबरलाच आपण दत्त जयंती साजरी करणार. तुम्ही काय करा, तुम्ही 28 तारखेपासूनच आपली सेवा सुरू करा 7 दिवसाची.
28 तारखेला जरी तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही 29 तारखेला नक्कीच सेवा करा. आणि 7 दिवस म्हणजे जर तुम्ही 28 तारखेला पारायणला सुरुवात केली तर तुम्हाला 4 तारखेला 7वा दिवस येणार पारायणचा. जर तुम्ही 29 तारखेला पारायणला सुरुवात केली तर 5 डिसेंबरला आपला 7वा दिवस म्हणजे पारायणचं उद्यापन आपलं 5 डिसेंबरला येणार. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा पारायण घरामध्ये करू शकता. तर आता पारायण तुम्ही सुरू करायच्या आधी तुम्हाला काय करायचं, एक छोट्याशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला, तर आपल्या घरामध्ये ज्या जाळ्या जळमाट असतात ना त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये ज्या छोट्याशा का होईना पण जाळ्या वगैरे असतात बघा, आपल्या घरामध्ये कधीही आपल्याला जाळ्या जळमाट म्हणजे जाळ्या ज्या असतात कानाकोपऱ्यामध्ये त्या ठेवायच्या नाहीत. ती थोड्याफार प्रमाणात तुम्ही साफसफाई करून घ्या. घरामध्ये तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढी साफसफाई करा, तुम्हाला जसं शक्य होईल तशी करा साफसफाई. त्यानंतर आता आपल्या देवघराची तर साफसफाई आपल्याला करून घ्यायची आहे. देवघर आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं साईडला, तिथली सुद्धा आपल्याला साफसफाई करून घ्यायची आणि देवघर हाय तिथं आपल्याला ठेवायचं. हे आपण 2 दिवसाआधी आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला 28 तारखेपासून पारायणला सुरुवात करायची. श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्यायांच्या ग्रंथाला आपल्याला 28 तारखेपासून पारायणला सुरुवात करायची आहे. तर 28 तारखेपासून श्री गुरुचरित्र पारायणला सुद्धा सुरुवात होत आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर त्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. आता मी माहिती तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे ह्या अध्यायांची. तर बघा, सकाळी लवकर उठायचं. आता जॉब करणाऱ्या महिला आहेत किंवा एखादी महिला खूप व्यस्त आहे, घरातले कामं, बाहेरचा जॉब हे सर्वांमुळे तिला सेवेसाठी वेळ मिळतो. तर अशा महिलांसाठी मी पहिल्यांदा एक गोष्ट सांगते की तुम्हाला जर खरंच मनापासून इच्छा असेल की मला थोडी का होईना सेवा माझ्याकडनं व्हावी अशी जर इच्छा असेल आणि प्रत्येक स्वामीभक्ताला वाटतं, तर त्या स्वामीभक्ताने काय करायचं की जे असे व्यस्त आहेत कामामध्ये की ज्यांना दिवसभर थोडंसुद्धा वेळ भेटत नाही, तर ह्या 7 दिवसाच्या पारायणच्या काळामध्ये तुम्ही म्हणजे आपण जे घरामध्ये पारायण करणार आहे त्या 7 दिवसाच्या पारायणच्या काळामध्ये तुम्ही सकाळी लवकर उठा. जिथं तुम्ही 6ला उठता तिथं तुम्ही 4:30 किंवा 5ला उठा. फक्त 7 दिवसासाठी तुम्ही थोडं लवकर उठा. लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर मी तुम्हाला सांगते ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार त्या दिवशी काय करायचं. तर पारायण करताना आपल्याला पहिल्या दिवशी तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळेला मी सांगितले की कोणती पण सेवा आपण जेव्हा 7 दिवसाची करतो, 11 दिवसाची करतो, 21 दिवसाची करतो, जी पण आपण सांगून सेवा करत असतो, मी हे ठराविक दिवसापर्यंत सेवा करेन तुमची किंवा 1 महिन्याची करतो. कारण आपण जेव्हा महिन्याची किंवा 11 दिवसात सेवा घरामध्ये करतो तेव्हा संकल्प करून सेवा करायची. तर आता तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की संकल्प आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप असे संकट असतात, खूप अशा गोष्टी असतात की घडून गेलेल्या काही गोष्टींसाठी तर आपण वर्षानुवर्ष प्रयत्न करत असतो आपली इच्छा पूर्ण व्हावी असं, किंवा आपण जो पण बिझनेस करतो, जो पण व्यवसाय करतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला मनासारखं उत्पन्न मिळत नाही, आपल्या व्यवसायाला जास्त करून फायदा होत नाही आपल्याला. आपण एखाद्या नोकरीच्या ठिकाणी आपण खूप असं म्हणावं असं खूप कष्ट घेत असतो. बघा काही ठिकाणी बघा काहींना म्हणजे काहींचं तर एज्युकेशन म्हणजे आपलं जे शिक्षण असतं ते आपलं खूप झालेलं असतं, जास्त प्रमाणात झालेलं असतं, पण आपल्याला मनासारखी नोकरी मिळत नाही. पण जी नोकरी आपल्याला मिळाली असते ती नोकरी आपण करत असतो, पण आपल्या शिक्षणासाठी ती नोकरी आपल्यासाठी योग्य नसते. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, आपल्याला ते काम केलंच पाहिजे. कारण सुरुवातीला कोणीसुद्धा छोटं काम केल्याशिवाय मोठं बनतच नाही आपल्या आयुष्यामध्ये. एवढं फक्त लक्षात तुम्ही कायम ठेवत जावा. कारण मला माहिती आहे की काही वेळेला काय होतं की आपण जेवढं शिक्षण घेतलं असतं त्यानुसार आपल्याला जॉब मिळत नाही आणि नाही इलाज असतो आपला की आपल्याला आपण एवढं शिक्षण घेतले नाही इलाज म्हणून आपण ती नोकरी करत असतो. पण आपल्याला त्या नोकरीच्या ठिकाणी म्हणावं तसं उत्पन्न मिळत नसतं की आपल्याला असं वाटतं की सारखं की मी जे आत्ता नोकरी करतो त्या ठिकाणी मी एवढे दिवस झालं मी काम करतो, सकाळपासून मी जॉब करतो, सकाळी आपण 10 वाजता किंवा 9 वाजता काही काही जण जॉबच्या ठिकाणी जातात, संध्याकाळी 6 वाजता दिवसभर काम करून घरी येतो आणि म्हणावं तसं उत्पन्न, म्हणावं तसं आपल्याला त्यातून जे पेमेंट असतं ते सुद्धा आपल्या हातात नीट प्रमाणात येत नाही. त्यामुळे आपल्या मनाला खूप असं वाईट वाटत असतं. तर तुम्ही यासाठी सुद्धा स्वामींना सांगू शकता की स्वामी महाराज मला मनासारखी किंवा मला जी योग्य आहे, मला जसा म्हणजे मी जे शिक्षण घेतले आत्तापर्यंत तसं माझ्यासाठी जे योग्य नोकरी आहे ती नोकरी मला मिळावी ह्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प घरामध्ये करू शकता. तुम्हाला मनासारखी नोकरी, मनासारखा जॉब नक्कीच मिळेल. किंवा तुमच्या जर एखादा तुम्ही जर व्यवसाय सुरू केला आहे त्यामध्ये तुम्हाला फायदा होत नाही, मनासारखं तेवढं उत्पन्न होत नाही, तुम्ही त्याच्यासाठी खूप कष्ट घेता, खूप म्हणजे खूप परिश्रम करता, दिवस रात्र तुम्ही त्याच्यासाठी मेहनत घेता, पण त्याच्यात तुम्हाला यशच मिळत नाही. तर यासाठी सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. किंवा काही ना त्याच्या आयुष्यामध्ये संसारामध्ये अडचणी आहेत किंवा आर्थिक अडचणी आहेत, पैशाचे प्रॉब्लेम आहेत, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही स्वामी महाराजांकडे तुमची जी पण इच्छा असेल किंवा जी पण तुमच्या आयुष्यात अडचण असेल ना, त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांकडे संकल्प करून तुम्ही 7 दिवसाचं पारायण घरामध्ये करू शकता. तर आता संकल्प आपल्याला पहिल्या दिवशी करायचा आहे. दिवशी तुम्ही पारायणला सुरुवात करणार तशी सकाळी लवकर उठायचं, लवकर उठल्यानंतर आपल्याला अंगण वगैरे झाडून घ्यायचं.
तुम्हाला.
माहितीच आहे की पारायणला सुरुवात करायची म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला जी स्वामींची मूर्ती असते मूर्तीवर अभिषेक करायचा, फोटो असेल फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, सर्व देवांना व्यवस्थित अभिषेक करून घ्यायचा, देवाला देवांची पूजा करायची, स्वामींचं आवडते हिना तर लावून घ्यायचं. सर्व पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी बसून स्वामींना संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे आपले मागचे जे व्हिडिओ आहेत बघा त्याच्यामध्ये मी सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही ते पण व्हिडिओ नक्कीच बघून घ्या. आता व्हिडिओ ना खूप मोठा होईल यासाठी मी इथं तुम्हाला थोडक्यात सांगते की संकल्प तुम्ही केल्यानंतर सेवेला सुरुवात. त्या दिवशी आपण 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत पठण करायचे आहेत. पहिल्या दिवशी आपण जेव्हा पारायणाला सुरुवात करणार त्यावेळेला आपल्याला पहिला अध्याय सुरू करायचा आणि ते आपल्याला 21 अध्यायांपर्यंत पठण करायचं आहे. एका बैठकीतच पठण करायचं आहे. आपण संकल्प करून केलेली सेवा आहे, आपल्याला मध्ये उठायचं नाही. तुम्ही ज्या वेळेला पहिला अध्याय सुरू करणार त्याच वेळेला आपल्याला 21वा अध्यायांपर्यंत एकाच जागेला बसून ते सर्व अध्याय व्यवस्थित व्यवस्थित उच्चार करून सर्व अध्ययन पठण करायचे आहेत. कोणासोबत सुद्धा आपल्याला मध्ये बोलायचं नाही किंवा मधूनच तुम्हाला उठायचं नाही. त्यासाठी या सर्व गोष्टींची काळजी की आपल्याला एका बैठकीत पठण करायचं, म्हणजे आपल्याला एका जागेला बसून 21 अध्यायन पूर्ण पोथी पठण करायचे. 21 अध्यायन पठण झाल्यानंतर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हे आपल्याला पहिल्या दिवशी करून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी सुद्धा असंच आपल्याला 1 ते 21 अध्यायन एका बैठकीत पठण करायचे. तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला 1 ते 21 अध्यायन एका बैठकीत पठण करायचे. असं तुम्हाला 7 दिवसाचं पारायण घरामध्ये करायचं आहे. आता तुम्ही वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर हे अध्यायन जर सकाळी 5ला वाचायला बसला तर तुम्हाला तीच वेळ ठेवा, किंवा तुम्ही 10:30ला जर तुम्ही पठण करणार असाल तीच वेळ ठेवा. संध्याकाळी तुम्ही 4ला सुद्धा हे अध्यायन तुम्हाला कधी ते कधी बसून पठण करू शकता हे पण तुम्हाला सांगते बघा थोडक्यात मी. तर तुम्ही हे अध्यायन सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुद्धा पठण करू शकता. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं पठण करण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला एका बैठकीत पूर्ण पाठ पठण करायचे, पूर्ण अध्यायन पठण करायचे, उठायचं नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. पण 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये आपल्याला दत्त महाराजांची, आपल्या स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. यासाठी सेवा ह्या वेळेत थांबवायच्यानंतर तुम्ही सेवा सुरू करू शकता. तर आता हे तुम्हाला सर्व मी सांगितलं, कसं पठण करायचं सांगितलं, आणि ह्या पोथीचं पारायण कोण करू शकतं ह्याविषयी थोडक्यात सांगते. हे बघा, स्वामी सेवेला कोणतीही व्यक्ती स्वामींची सेवा करू शकते. असं काही नाही की मुलगा करू शकते का मुलगी करू शकते का स्त्री करू शकते, किंवा ह्या सेवा सर्व व्यक्ती करू शकतात. ज्या व्यक्तीला मनापासून इच्छा आहे ना की मला स्वामींची सेवा करायची, स्वामींची पारायण करायचे, स्वामींची पोथी वाचन करायचे, ती प्रत्येक महिला, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात स्वामींची सेवा, स्वामींची पारायण करू शकते. सर्व व्यक्ती करू शकतात. मुलगी करू शकते, मुलगा करू शकते, पुरुष करू शकते, स्त्रिया करू शकतात. जी पण व्यक्ती असेल ना, तिला वाटते ना मला स्वामींची सेवा करायची, पारायण, ती अगदी मनापासून करू शकते. शेवटी इथं भाव आणि श्रद्धा महत्त्वाची असते. बघा, आपण किती मनापासून करतो सर्व गोष्टी, आपल्याला आतून किती वाटतं की मला स्वामींची पारायण करायची, आतून आपल्या मनाला किती वाटतं, मनातून किती आपल्याला वाटतं की मला स्वामींची सेवा थोडी का विना माझ्याकडनं झालीच पाहिजे, मी एक स्वामी भक्त आहे. जेव्हा आपल्याला सर्व आतून वाटतं ना सेवा करायची इच्छा होते, तेव्हा ती सेवा स्वामींपर्यंत नक्कीच पोचते. यासाठी स्वामी सेवेला म्हणजे बंधन नाही की ह्याच व्यक्तीने माझी सेवा करायची, असं काही स्वामींनी सांगितलेलं नाही. त्यासाठी स्वामींची सेवा सर्व व्यक्ती करू शकते. तर आता तुम्हाला सांगते की नियम अटी काय आहेत. तर बघा, 7 दिवसाची सेवा आपण घरामध्ये करणार आहोत. 7 दिवसाची सेवा करणार म्हटल्यानंतर आपण संकल्प केलेला आहे. तर जेवढा आता आपण संकल्प करून ज्या सेवा करतो त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे मांसाहारी बंद करायचं असतं. या 7 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही.
मांसाहारी बनवायचं पण आहे आणि इतर लोकांना तुम्ही थोड्या गोष्टी सांगा की ह्या दिवसांमध्ये मांसाहारी खाऊ नका, कारण ह्या दिवसामध्ये जेवढं शुद्ध शाकाहारी घरात बनवलं जातं तेवढा प्रयत्न करा महिलांनी, कारण ह्या दिवसांमध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणात पृथ्वी तलावर सामावलेलं असतं, पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात असतं दत्ततत्व. ह्यासाठी आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची सेवा होत असते आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही ह्या 7 दिवसांमध्ये तुम्ही आता घरामध्ये पारायण करणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताचं 7 दिवसाचा संकल्प करून घरामध्ये पारायण करणार आहे म्हटल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं आहे. तुम्ही स्वतःसुद्धा मांसाहारी बनवायचं नाही, तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण जेवू शकता. तर त्यानंतर आपल्याला परान्न सुद्धा ह्या 7 दिवसामध्ये घ्यायचं नाही. परान्न का घ्यायचं नसतं तर बघा, कोण कशा भावनेनं जेवण म्हणजे अन्न शिजवणार आहे. कोण एखादी व्यक्ती जर राग राग करून जर तिच्या मनामध्ये खूप असं कोणाबद्दल जर राग आहे बघा आणि ती त्या रागातच जेवण बनवते, आपण एवढं चांगलं पारायण घरामध्ये करणार आणि त्या व्यक्तीत जर शेजारचं तुम्हाला कोणी जर काहीतरी दिलं खायला तर आपण ते खाणार, त्याला ते खाल्ल्यानंतर त्याचे दोषही आपल्याला लागत असतात, कारण आपण कोणतरी सेवा आपल्या स्वामींची दत्त महाराजांची सेवा करत असते आणि दत्त महाराजांची सेवा करायची, परान्न पूर्णपणे बंद करायचं. परान्न आपल्याला ह्या दिवसात 7 दिवसामध्ये तुम्ही परान्न खाऊ नका. जर तुम्हाला एखादी असा प्रॉब्लेम आला की बाहेर तुम्हाला नाही इलाज झाला की मला ह्या वेळेला आता खायचं खायलाच लागायला, कारण काही वेळेला काय असतं की महिला म्हणजे बाहेर जॉब करणार असतात, काही वेळेला आपण घरातून डबा बनवण्यासाठी आपल्याला वेळ होतो, त्यावेळेला आपण बाहेर तसंच जॉबवर निघून जातो घरातून काही गडबडीत, त्यावेळेला आपल्याला दिवसभर मग आपण उपाशी तरी राहू शकत नाही ना, का दिवसभर आपण असंच राहू शकतो बिना काय खाता, त्यावेळेला नाही इलाज असतो त्या व्यक्तींचा. त्यासाठी जर तुम्हाला असा जर प्रॉब्लेम झाला या स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना जर तुम्हाला चुकून जर बाहेरचं काय खायला लागत असेल तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करा, क्षमा मागा आणि तुम्ही ते खाऊ शकता. पण शक्य होईल तेवढं परान्न टाळण्याचा प्रयत्न करा. परान्न खाऊ नका. परान्न खाल्ल्यानंतर दोष लागतात, पण जेव्हा आपल्याला अशी अडचण येते, बाहेर जॉब करणाऱ्या महिला किंवा व्यक्ती असेल त्यांच्यावर जर अशी अडचण येत असेल तर त्यांनी 3 वेळा मगाशी पण म्हटलं गायत्री मंत्राचं पठण करायचं, पाया पडायच्या नंतर तुम्ही ते अन्न खाऊ शकता. तर आता ही एक गोष्ट झाली. तर तुम्हाला ह्या दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. या एवढेसे छोटे मोठे नियम आहे. तुम्ही कांदा लसूण किंवा ज्या शुद्ध शाकाहारी पालेभाज्या आपल्या घरामध्ये भाजी चपाती जे पण अन्न असतं ते तुम्ही खाऊ शकता. तर ह्यासाठी पारायणासाठी छोटेसेच नियम तुम्हाला मी सांगितलं. तर आता बघा, पहिल्या दिवशी आपण पोथी वाचन करणार, एक पारायण पहिल्या दिवशी पूर्ण होणार. त्या दिवशी ज्या दिवशी पारायण वगैरे पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला तिन्हीसांच्या वेळेला दिवा धूप आरती लावायची आणि पहिल्यांदा आपल्याला गणपतीची आरती करायची, नंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची. तुमच्या घरामध्ये जे असेल अन्न, शुद्ध शाकाहारी चपाती भाजी ह्याचा नैवेद्य दाखवा, नसेल तर तुम्ही एखादा फळाचा दाखवा, दूध साखरचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पण सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा. 7 दिवस आपल्याला सकाळ संध्याकाळ स्वामींच्या फोटोला मूर्तीला नैवेद्य दाखवायचं. तुम्हाला जे शक्य होईल नैवेद्यामध्ये ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. म्हणजेच काय तर 7 दिवसाच्या पारायणमध्ये आपण आपल्याला 7 दिवस घरात संध्याकाळी गणपतीची आरती आणि दत्त महाराजांची आरती करायची, सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवायचा.
आणि एका बैठकीत एक एक पारायण करायचे, म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 21 अध्याय एका बैठकीत, असे तुम्हाला 7 दिवसाचं करायचं आहे. तर ते सर्व मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या. ज्या दिवशी आपल्याला 7वा दिवस पारायणचा येणार त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी 7व्या दिवशी आपल्याला पारायणचं उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं, उद्यापन सुद्धा सोपं आहे बघा, काही त्याच्यासाठी तुम्हाला जास्त खर्च करावा लागणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही सकाळी उठला, देवपूजा वगैरे उद्यापनच्या वेळेला आपल्या देवपूजा सर्व करून घ्यायची. त्या दिवशी दत्त जयंती असणार. दत्त जयंती म्हटल्यानंतर अभिषेक वगैरे सर्व आपल्या स्वामींच्या मूर्तीला सर्व घालून वगैरे घ्यायचा, व्यवस्थित पूजन वगैरे करायचे आपल्या सर्व देवांची देवघरातल्या. आणि बघा त्या दिवशी आपल्याला तुम्हाला जर शक्य असेल ना तर स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ नैवेद्यामध्ये नक्कीच घ्या. मग तुम्ही कांदा भजी घेऊ शकता, चपाती, वरण, भात किंवा तुम्ही घेवड्याची भाजी घेऊ शकता किंवा गोडामध्ये तुम्ही शेवाळ्याची खीर घेऊ शकता, तुम्ही बेसनाचे लाडू घेऊ शकता. हे आपल्या स्वामींना ना खूप आवडीचे पदार्थ आहेत किंवा फळांमध्ये स्वामींना केळे खूप आवडतात. हे सर्व जे पदार्थ आहेत स्वामींच्या आवडीचे आहेत, ह्यातला तुम्ही एक जरी नैवेद्यामध्ये समावेश केला तरी चालेल. त्यानंतर ते सर्व ताट भरायचं. ताट भरताना नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्य दाखवताना तुळशीपत्राचा वापर हा तुम्हाला करायचाच आहे. आणि नैवेद्य भरताना तुम्हाला कसा भरायचा की छोट्याशा ताटामध्ये, उगाच कोपऱ्यामध्ये असं छोटासा ताटामध्ये थोडं थोडं काहीतरी काढायचं नाही. जसं आपण स्वतः जेवतो ना, आपण आता एखादी व्यक्ती आपल्या घरी आले बघा आणि आपण त्या व्यक्तीला जेवणासाठी ताट कसं बनवतो, 2 पोळ्या घेतो, भात घेतो, व्यवस्थित भाजी घेतो, आमटी घेतो, असं आपल्याला पूर्ण नैवेद्याचं ताट, मोठं ताट व्यवस्थित भरायचं आहे. आणि तसा ताटाचा नैवेद्य आपल्याला त्या दिवशी उद्यापना दिवशी आपल्या स्वामी महाराजांची परत गणपतीची आरती करायची, दत्त महाराजांची त्या दिवशी आरती करायची आणि आपण नैवेद्य दाखवू शकतो. पण उद्यापनाच्या दिवशी आपल्याला 12च्या आधीच हे सर्व करायचं आहे. तर बघा अगदी सोपी सेवा आहे बघा, तुम्हाला कुठली सेवा नाही ना जमत, ज्यांना जी सेवा करणं शक्य होईल ते सेवा करा, पण सेवा चुकवू नका, सेवा करा. त्यासाठी तुम्ही प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं 7 दिवसाचं पारायण नक्कीच करा. तुम्हाला सेवेचा अनुभव नक्कीच येईल. तुमच्या आयुष्यात ज्या पण गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्हाला ज्या पण गोष्टी हव्या असतील त्या गोष्टी स्वामी कृपेनं, दत्त कृपेनं नक्कीच तुम्हाला मिळतील. तर आजचा व्हिडिओ तो तुम्हाला आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.